नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे सिंजेंटाचं alika आहे. हे नवीन फ्रेश स्टॉक अवेलेबल झाला आहे. अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. याच्यामध्ये लॅम्ब्डा सायलोथ्रिन आणि थायमेथोक्झाम दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. मार्केटमध्ये बऱ्यापैकी मोठा ब्रँड आहे. हे सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस यावर येणाऱ्या रसशोषक किडीसाठी, जसं की अळी, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडी, चक्री भुंगा, खोडकिडी यासाठी वापरलं जाणारं सोयाबीन, कापूस व इतर सर्व प्रकारच्या पिकावर याचा वापर करू शकता. मेजर आमच्याकडे कापूस, सोयाबीन असल्यामुळे तुम्ही सोयाबीनचा पहिला स्प्रे याचा घेऊ शकता. चक्री भुंगा, मावा, तुडतुडा, फुलकिडी, खोडकिडी, अळी, पानगुंड अळी यासाठी याचा फवारणी आपण कपाशीवर तर घेऊ शकता, पण सोयाबीनवर पहिली फवारणी घेऊ शकता. जर कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला सिंजेंटा कंपनीचा alika ऑल पॅकिंगमध्ये ऐंशी एम एल, दोनशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटर या सर्व पॅकिंगमध्ये तुम्हाला अतिशय योग्य दरामध्ये उपलब्ध करून दिलं जाईल. लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा, तुम्हाला घरपोच अवेलेबल करून दिलं जाईल. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक औषध खरेदी करताना, फवारणी करताना त्याचा लेबल क्लेम बघितला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच आपण औषध वापरले पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, हे जर कोणी वापरलं असेल alika तर ह्याचे रिझल्ट कसे आहेत हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.